नांदणी येथील माधुरी हत्तीला गुजरातला नेण्यात आले त्याचा निषेध व माधुरी हत्तीला मूळ ठिकाणी परत आणण्यासाठी आज प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले यावेळी धनंजय बीसे बोलताना म्हणाले खरं तर माधुरी हत्ती एक हत्ती नाही तर ती शतकानुशतकांच्या परंपरेचा भक्तीचा आणि नात्याचा प्रतीक आहे पंचकल्याण महोत्सवामध्ये तसेच शिव कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात तिची उपस्थिती म्हणजे भक्तांसाठी ऊर्जा आणि आनंद निर्माण करणारी ती बहुमोल ऊर्जा होती तिला आपण सदर प्रकरणात लक्ष घालून नांदणी इथं परत माधुरी हत्तीला तिच्या मूळ ठिकाणी स्वस्ती जैन मठात परत आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं निवेदन देण्यात आले यावेळी पप्पू विवेक शिंदे अशोक कोकळे जावेद चिकलदार विनायक पवार किरण मगदूम बापू भाजीवाले इरफानी इनामदार इत्यादी उपस्थित होते आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय नांदी येथील माधुरी हत्ती जे काय जे प्रकरण चालू आहे हे खर तर महाराष्ट्राला एक प्रकारे कलंक लावण्यासारखं झालेला आहे माधुरी की जैन समाजाबरोबर महाराष्ट्र समाजाची जी अस्मिता होती या अस्मितेला ह्या सरकारनं या, या, सरकार या अंबानी सरकारनं ह्या अंबानी पैशाच्या जोरावरती जो का हत्ती नान्नीच्या मठातला जो का हत्ती आहे तो गुजरला जो का हलवलेला आहे याचा प्रथम मी जिदौ चॅटीबा संस्थेतर्फे निषेध करतो खरंतर आम्ही या ठिकाणी बघितलो नान्नी यात्रीच्या विषयासंदर्भात आज काय चर्चा चालू आहे वैद्यकीय कारण देऊन हे वैद्यकीय कारण देऊन त्यांनी हा जो हत्ती जो काय गुजरातला आलेला आहे हा तर चुकीचा आहे जर तुम्हाला खरं वैद्यकीय कारण असेल तर ज्या संस्थांना या सांभाळलेल्या हत्ती आहे त्यांना तुम्ही खरं म्हणजे निर्देश द्या आणि सांगा की हत्तीची तुम्ही योग्य प्रकारे काळजी घेतलेली पाहिजे मला विश्वास आहे महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास आहे की हत्तीची देखभाल यांच्यासारखी कुठलीच कुठलीच लोकं करू शकणार नाहीत मिरजेतला किंवा इतर समाज जो का जैन समाज आहे जैन समाजाबरोबर जो का महाराष्ट्रला इतर समाज आहे त्या इतर समाजाचा ही जी, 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 जी ही जै ही हत्ती ही अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेला जर कोण कलंक लावत असेल कोण धक्का पोचत असेल तर कदापि आम्ही हे सहन करणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय माधुरी येते आहे हे माधुरीला जे काय गुजरातला नेलेलं आहे ते परत आणल्याशिवाय आम्ही जिल्हा उच्चार संस्था आम्ही गप असणार नाही ह्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो त्याचबरोबर आम्ही आज निवेदन देण्यासाठी आज इथं आलेलो आलेलो आहे तिथे आज या ठिकाणी दुसरी गोष्ट निर्देश प्रांत ऑफिसमध्ये आज लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती जयंती साजरी करण्यात ता आली पण जी जयंती साजरी करण्यात आली ती एखाद्या खुर्चीवरती फक्त फोटो ठेवून हा अर्पण करण्यात आला करतो हे शासकीय कार्यालय ज्या मानवाने ज्या आदिमा ज्या मानवांनी खरं म्हणजे निर्मिती केली आणि त्यांची जर जयंती तुम्ही अशा पद्धतीचा साजरी करता असाल तर हे खरं तर चुकीच्या चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे आम्ही खपवून घेणार नाही या ठिकाणी संबंधित जातीकरण आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो तसेच माधुरी याती ह्याला लवकर लवकर नान्नी इथे जिन्सेन स्वस्तिक जैन म्हणतात परत आणण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करेल